एकदा एक मुंगी आपले खाद्य शोधत फिरत असते कोशातून नुकताच एक किडा बाहेर पडलेला तिला दिसला कोशातून बाहेर पडलेले त्याचे पाय तो हळूहळू हलवीत होता ते पाहून मुंगी म्हणाली अरे काय ही तुझी स्थिती मला वाटेल तिकडे फिरता येते पण तुला या कोशात बंदिवान होऊन दिवस काढावे लागतात तेव्हा तुझ्या व माझ्या स्थितीत फार अंतर आहे असे म्हटले पाहिजे यावर किडा काहीच बोलत नाही पुढे काही दिवसांनी ती मुंगी पुन्हा तेथे गेली असता त्या किड्याचे फक्त कवच मात्र तेथे पडलेले असून तो किडा कुठेतरी निघून गेलेला असतो असे तिला दिसते ती इकडे तिकडे फिरत आहे तोच एक सुंदर पतंग आपल्या पंखांनी तिला वारा घालत असताना तिला दिसला तो तिला म्हणाला अगं त्या दिवशी बंदीवान म्हणून तू माझी खीव करीत होतीस माझ्यापेक्षा तुझी स्वतःची स्थिती बरी असं म्हणत होतीस तोच कोशातील किडा मी आहे हे लक्षात घे आपल्याला वाटेल तिकडे फिरता येते अशी बडाई मारायची असेल तर खुशाल मार तोपर्यंत मी सहज थोडा आकाशात फिरून येतो बोलून त्याने एक भरारी मारली व उंच आकाशात गेला पर्य संकटात असलेला माणूस पुन्हा कधीवर डोके काढणार नाही अशा समजुतीने त्याचा उपहास करून त्याच्याजवळ स्वतःच्या वैभवाबद्दल बढाई मारणे हा मूर्खपणा होय